महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून हे तिकीट मला साहेबांनी, पवार साहेबांनी दिले आणि या भागाचा विकास जो काही माझ्या पंधरा वर्षाच्या काळात केला त्याची जाण या भागातील जनतेला आहे आणि पवार साहेबांना पण आहे. जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे आणि महायुतीने कोणत्याच प्रकारचे कामं केले नाही. त्याला प्रमुख कारण शेतकरी खूप नाराज आहे. शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या मालाला भाव मिळत नाही, खर्च जास्त आहे, बेरोजगार युवक खूप झालेले आहे, उद्योगधंदे बंद पडलेले आहे, महिलांवरील अत्याचार खूप मोठ्या प्रमाणात होऊन राहिला आणि इतर अनेक प्रश्न आहे. म्हणजे महाग महागाई खूप वाढली प्रचंड, त्यामुळे या सगळ्या गोष्टीची नाराजी यावेळेस या महायुतीच्या सरकारवर सरकारवर आहे. केंद्र सरकारने दिलेले आश्वासन कोणतेच कोणतेच पाळले गेले नाही दहा वर्षात, त्याचासुद्धा परिणाम जसा लोकसभेत मिळाला तोच परिणाम अजूनही कायम आहे. संविधानाबद्दल जे काही भाष्य या भारतीय जनता भारतीय जनता पक्षाने राज्य देशात केलं त्याचासुद्धा अजूनही असर लोकांच्या मनातून त्याकडे गेला नाही भीती, आणि तो एकसुद्धा का ते त्यामुळे हे सगळं काम होऊन राहिलं. लोकांची लोकांची प्रचंड नाराजी आहे.
विद्यमान
मला तर कुठं कामं दिसत नाही जास्त. किती कामं केली याचा किती खोटं बोलतात का बोलतात हे मी काही सांगणार नाही त्यांच्याबद्दल, पण मला काही जास्त कामं दिसत नाही. जनता काही संतुष्ट नाही. महाविकास महाविक महायुतीच्या धोरणामुळेच जनता आनंदात खुश दाखवली आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न या देशाचा पोशिंदा हा शेतकरी आहे. शेतकऱ्याकरता या सरकारने अत्यंत फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष केलं, त्यामुळे शेतकरी शेतकरी वर्ग जो शेतकरी मुळात आहे तो महावि महायुतीला मतदान करणार नाही. नाही तो विषय आता का लोकसभेचे जे निवडणुकीचे निकाल आले त्या निकालावरून ते सरकार घाबरलं आणि आमच्या महाविकास आघाडीच्या बत्तीस सीटा आल्या आणि त्याच्या सतरा सीटा आल्या. तेव्हा ते घाबरले तर त्यांना वाटलं का आता काही राज्यातसुद्धा सरकार येणार नाही, म्हणून त्यांना अशा अशा वेळी ही लाडकी बहीण योजना सुचली. आतापर्यंत लाडकी बहीण योजना सु सुचली नाही, त्यांना कळलं पण नाही. ना लाडका भाऊ सुटला, ना लाडका शेतकरी सुटला, ना लाडका युवक सुटला, आता सुटला. हे लोकांना कळून चुकलं आहे. आणि महागाई इतकी प्रचंड वाढली, त्या लाडक्या बहिणीचे मिळालेले पंधराशे रुपये आता कोणत्याच कामी येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
हिंगणा मतदार क्षेत्रामध्ये रमेश बंग यांना तिकीट मिळाली, यामुळे मतदार खुश आहेत, यावर आपलं काय मत राहा?
मतदार माझ्या कामावरच खुश आहे.
आप
तिकीट तिकीट मिळाली जास्त खुश आहे.
आपण गेल्या निवडणुकीमध्ये आपण कोणती विकास कामे केली होती आणि कोणती राहून गेली आहे की ज्यामुळं ते आता आपण पूर्ण करणार आहात?
नाही, पंधरा वर्षाचा जो काल मिळाला मला मंत्रिपद आणि आमदारकीचा संपूर्ण कामं या मतदारसंघात झाली. पहिलं तर माझं मिशन होतं गाव तिथं रस्ता झालाच पाहिजे, ते शंभर टक्के झालं. पिण्याच्या पाण्याच्या योजना त्यावेळेस मी केल्या, साठ ते सत्तर लोकांचे योजना झाल्या. ते लोकांच्या मनात अजूनही तो ठसा उमट उमटलेला आहे. आणि शेतकऱ्याला जेव्हा जेव्हा तो अडचणीत आला त्याला मदतीचा हात मीच त्यांना दिला आहे. त्यामुळे लोक शेतकरी आमच्या आमच्या आमच्यासोबतच आहे आणि तो राहील अशा प्रकारची अपेक्षा मी त्याकडे व्यक्त करतो.
आज आम्ही आपल्या मतदार क्षेत्राचा जो सर्वे केला आहे त्या सर्वेमध्ये असे दिसून येत आहेत की बंग साहेब चाळीस ते पन्नास हजाराच्या मताने निवडून येणार आहेत. काय सांगणार यावर?
मतदानाचा मतदानाचा कौल कोणाकडे होते हे तीन तारखेला, तेवीस तारखेलाच कळेल ना, निकाल तेवीस तारखेला आहे.
पण जो आमच्या सर्वेमध्ये आलेला आहे की बंग साहेब प्रचारात सर्वात आघाडीवर आहेत.
तुमचा सर्वे मी त्या त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. प्रचार करणं आणि सर्व आघाडी राहणं हा माझा विषयच आहे.
महाविकास आघाडीने पाच गॅरंटी दिली आहे, त्यातून आपण आल्याबरोबर कोणत्या गॅरंटीवर लक्ष केंद्रित करणार?
ज्या पाच आमच्या गॅरंटी दिल्या, विश्वास जनतेने दिल्या, त्या आम्ही पूर्ण करणार. आमची पहिली गॅरंटी आहे तर भाग्यलक्ष्मी योजना चालू करून तीन हजार रुपये महिलांना आपण मदत करणार, महिलांचा एस टी प्रवास मोफत करणार. आपण आरोग्य सुरक्षा सुरक्षा कवच म्हणून आपण प्रत्येक नागरिकाचा देशाच्या राज्याच्या पंचवीस लाखाचा विमा त्या ठिकाणी करणार आहोत. तिसरा प्रश्न असा आहे की युवकांना आपण चार हजार रुपये बेकार बेकारीचा भत्ता त्या ठिकाणी देणार आहोत. दरवर्षी अडीच लाख लोकांना आपण नोकऱ्या देणार आहोत. आणि चौथा मुद्दा आमचा होता आपला जातीय न्याय जनगणना करणे, हा आमचा एक त्याचा भाग होता. आणि पाचवा विषय, पाचवा विभागसुद्धा हा शेतकऱ्याशी संबंधित असल्यामुळे आपण शेतकऱ्याचं कर्ज तीन लाख रुपयांपर्यंत माफ करू, जेणेकरून लोकांना त्यातून राहत मिळेल.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदान हे आमच्या आघाडीचे आम्ही जो पंचनामा पाचसूत्री कार्यक्रम दिला आहे हा या कार्यक्रमाची अंमलबजावणी आमचं संघ सरकार तर शंभर टक्के करू अशा प्रकारचा विश्वास आणि आव्हान त्यांना देणार आहोत आपण.